महाराष्ट्राचा असा एक नेता ज्याचे सर्व पक्षीय लोकांसोबत चांगले संबंध होते आणि तो माणूस इतर कितीही अडचणीत आला तरी त्याने आपल्या पक्षाशी कधी गद्दारी केली नाही आणि निष्ठा ही कायम ठेवली आणि महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलं की निष्ठा काय असते, पक्षासोबत एकनिष्ठ कसा असतो एखादा माणूस, हे सर्व महाराष्ट्रातील जनतेला त्याने दाखवून दिलं. आजचा विषय आहे संजय राऊत यांचा, कारण एवढी C B I, C D B D एवढी लागली, कोर्टात जावं लागलं, जेलमध्ये जावं लागलं, परंतु या माणसाने आपली निष्ठा, आपल्या पक्षासोबतची निष्ठा कायम राखून ठेवली. महाराष्ट्रातील जनतेने व इतर नेते मंडळींनी त्यांना टी व्हीवरती एवढं बदनाम केलं, एवढे ट्रोल केले, एवढं काही सगळं केलं, पण माणूस खचला नाही, माणूस थांबला नाही आणि आपल्या पक्षाचं काम हे करत राहिला. तीन चार महिने जेलमध्ये राहूनही माणसाची काही निष्ठा बदलली नाही. कित्येक जणांनी आमच्या पक्षात ये, आमच्या पक्षात ये असं केलं आणि पैशाचं आमिषही दाखवलं, पण माणसाने सत्तेवरती सत्तेमध्ये जाण्यापेक्षा विरोधात राहण्याचं काम केलं आणि आपल्या पक्षासोबत उताराच्या काळात, चढाईच्या काळात तर सगळेच मदतीला येत असतात, लेकिन पक्षाचा उतरता काळ ज्यावेळेस चालू असतो त्यावेळेस अनेक लोक सोडून जाताना आपण पाहितले आहेत. महाराष्ट्रातील जनतेने सर्व पाहिलं आहे, परंतु संजय राऊत यांचा खरंच त्यांना मानाचा मुजरा, कारण आपल्या पक्षाची एवढी चढणघडण होत असताना सुद्धा त्यांनी आपल्या पक्षासोबत निष्ठा कायम ठेवली. कित्येक लोकांनी त्यांना त्रास दिला, ट्रोल केलं, पण सर्वांना झुगारून ते आज आपल्या पक्षासोबत एकनिष्ठ आहेत. याचा आणि महाराष्ट्रातील जनतेने याचा द अभ्यास करायला पाहिजे, कारण एवढे त्रास सहन करूनही माणसाची निष्ठा काही बदलली नाही. माणूस इतर दुसऱ्या पक्षात गेला नाही, पैशांना बळी पडला नाही. त्याने जेलमध्ये जायचं ठरवलं, जेलमध्ये गेले सुद्धा, परंतु आपल्या पक्षासोबत त्यांनी गद्दारी केली नाही. त्याच्यामुळे संजय राऊत साहेब, तुमचा आदर आणि तुमची एकनिष्ठ तुम्ही जे महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलं आहे याचा महाराष्ट्रातील जनतेला खरंच खूप अभिमान आहे तुमचा. लोक बोलून दाखवत नाहीत, पण मनामध्ये वेगवेगळं असतं आणि तोंडावरती एक वेगळं असतं. तुम्हाला वाटत असेल की महाराष्ट्रातील जनतेने तुम्हाला ट्रोल केलं वगैरे, हे नेते मंडळींनी ट्रोल केलं, तुमच्यासोबत जे लोक होते त्यांनी ट्रोल केलं, पण महाराष्ट्रातील जनतेने तुमच्याकडून खरंच शिकायला पाहिजे की निष्ठा काय असते, एकनिष्ठ राहायलाच कसं आपल्या पक्षासोबत. आपला पक्षाची कितीही उतरता काळा आली तरी आपण आपला पक्ष सोडून जायचं नाही, उलट त्या पक्षाला वर काढण्याचं काम तुम्ही केलं, त्याबद्दल मी संजय राऊत साहेब यांचे मनापासून आभारी आहे. आणि महाराष्ट्रातील जनतेला पुन्हा एकदा विनंती करतो की निष्ठा काय असते हे जर कोणाकडून शिकायचं असेल ते संजय राऊत साहेबांकडून शिकावे.